दुसऱ्या टप्प्यातलं मतदान आज पूर्ण झालेलं आहे. संध्याकाळी 5 वाजेपर्यंत महाराष्ट्रामध्ये सुमारे 54% मतदान पार पडलेलं आहे. भर उन्हात सुद्धा मतदान केंद्रांवर नागरिकांची गर्दी बघायला मिळाली. दुसऱ्या टप्प्यातलं मतदान आज पूर्ण होत आहे. बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, वर्धा, अकोला, अमरावती, परभणी अशा 8 लोकसभा मतदारसंघांमध्ये आज महाराष्ट्रामध्ये मतदान प्रक्रिया पूर्ण होतीये. भर उन्हातही मतदान केंद्रांवर नागरिकांची गर्दी बघायला मिळाली. 8 लोकसभा मतदारसंघांमध्ये आज मतदान पूर्ण होत आहे.
प्रक्रिया ही दुसऱ्या टप्प्यावर आलेली आहे आणि ती सकाळी आज 7 वाजल्यापासून चालू झालेली आहे. संपूर्ण हिंगोली जिल्हाभरामध्ये या ठिकाणी मतदान जे आहे ते व्यवस्थित पार पडत आहे आणि मी उभा आहे कुरुंद्याच्या या मतदान केंद्रावर. आपण या ठिकाणी मतदारक माझ्यासोबत आहेत, ते काय सांगाल सदा, कशा पद्धतीने मतदान झाले?
लोकशाहीच्या हितासाठी, उत्सवासाठी, देशाच्या उन्नतीसाठी, देशाच्या प्रगतीसाठी, देशाचा मान वाढवण्यासाठी आणि आपले जे मतदानाचा टक्का जो आहे हा वाढवण्यासाठी मतदान करणं हे अत्यावश्यक गरज आहे.
संपूर्ण भारतवासीय जनतेला आम्ही आव्हान करणार आहोत, आपला देश हा संविधानावर चालणारा देश आहे, आपल्या देशाची शान संविधान आहे. आपले अधिकार जर आपल्याला जिवंत ठेवायचे असतील आणि आपलं संविधान जर आपल्याला जपायचं असेल तर निश्चितच मोठ्या प्रमाणात बाहेर पडा आणि प्रचंड संख्येनं मतदान करा. निश्चितच तुम्ही पाहत असाल तर महाराष्ट्रामध्ये त्यातल्या त्यात मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणावर मतदान होईल, मताची आकडेवारी वाढेल. याचं कारण आहे की गेल्या अनेक वर्षापासून पिचलेला, अत्यल्प भूधारक झालेला किंवा भूमिहीन झालेला मोठ्या प्रमाणात Maratha समाज आपला हक्क न मिळाल्यामुळे आंदोलन करूनही लोकशाहीनं जे बाबासाहेबांनी आम्हाला अधिकार दिला तो अधिकार बजावून आमच्या मताची किंमत दाखवण्यासाठी आम्ही आता मतदान केलेलं आहे.
साधारणतः 1 वाजल्याच्या दरम्यानमध्ये मतदानाचा जे आहे ते 30.41 असा टक्का या ठिकाणी झालेला आहे. आता याच ठिकाणी मतदान जे आहे ते उन्हाच्या पाऱ्यामध्ये देखील आता मोठ्या प्रमाणात होताना दिसत आहे. श्रीधर वाळवंटे, Jai Maharashtra News, कुरुंदा, हिंगोली.